Atul Subhash आत्महत्या प्रकरणामुळे सगळ्या देशभरामध्ये खळबळ उडाली आहे आणि आता ह्या प्रकरणामध्ये रोज नवनवीन खुलासे सुद्धा समोर येत आहेत. बंगळुरूमधल्या ऑटोमोबाईल कंपनीमध्ये काम करणाऱ्या चौतीस वर्षीय अतुल सुभाष यांनी पत्नी आणि सासरच्या लोकांच्या त्रासाला कंटाळून सोमवारी नऊ डिसेंबरला आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी एक्क्याऐंशी मिनिटांचा एक व्हिडिओ रेकॉर्ड केलाय आणि चोवीस पानांची सुसाईड नोट सुद्धा लिहिली आहे. या नोटमध्ये त्यांनी आपल्या शेवटच्या बारा इच्छा सुद्धा व्यक्त केल्या आहेत. अतुल सुभाष यांच्यावरती त्यांच्या पत्नीनं नऊ गुन्हे दाखल केलेले होते. न्यायालयीन प्रक्रियेला कंटाळून अतुल सुभाष यांनी आत्महत्या केली असं सांगितलं जात आहे. अतुल सुभाष यांनी ह्यापुढे त्यांच्याशी संबंधित खटल्याचं लाईव्ह स्ट्रीमिंग करावं अशी मागणी सुद्धा केली आहे, जेणेकरून सगळ्यांनाच कायदेशीर प्रक्रियेची भयानक बाजू समजू शकेल असं ते म्हणालेत. अतुल सुभाष हे मूळचे उत्तर प्रदेशमधले आहेत. त्यांनी सोमवारी बंगळुरूच्या मुन्ने कोलालमध्ये राहत्या घरी आत्महत्या केली आहे. अतुल यांचा भाऊ विकास कुमार यांनी अतुल सुभाष यांची पत्नी निकिता सिंघानिया, तिची आई निशा, भाऊ अनुराग आणि काका सुशील ह्यांच्या विरोधात बंगळुरूच्या मराठा हळ्ळी पोलीस ठाण्यामध्ये आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. बुधवारी बंगळुरू पोलिसांनी सांगितलं की ते ह्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी उत्तर प्रदेशमध्ये गेलेत. अतुल सुभाष यांनी सुसाईड नोटमध्ये शेवटच्या इच्छा व्यक्त केलेल्या आहेत. पत्नी आणि तिच्या कुटुंबियातील कुणालाही माझ्या पार्थिवाच्या शेजारी फिरकू सुद्धा देऊ नका, अशी एक इच्छा त्यांनी ह्यामध्ये व्यक्त केली आहे. तसंच ह्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी पत्नीसह झालेल्या व्हॉट्सअप भाषणाचे स्क्रीनशॉट सुद्धा जोडलेत. तसंच त्यांच्याशी निगडीत न्यायालयीन खटले उत्तर प्रदेशहून बंगळुरूमध्ये हस्तांतरित करण्यात यावी असं सुद्धा अतुल सुभाष यांनी म्हटलंय. माझ्या शेवटच्या इच्छा असं म्हणत बारा इच्छा त्यांनी व्यक्त केल्यात, त्या अशा आहेत. माझ्या सर्व न्यायालयीन खटल्याच्या सुनावणीचं लाईव्ह प्रक्षेपण करण्यात यावं, जेणेकरून सगळ्या देशाला माझ्या खटल्याबद्दल आणि देशातील भयंकर न्यायव्यवस्थेबद्दल माहिती सुद्धा मिळेल. तसंच महिला कायद्याचा कसा गैरवापर करतात हे सुद्धा दिसेल. मी तयार केलेला व्हिडिओ आणि सुसाईड नोट पुरावा म्हणून ग्राह्य धरावा. मला भीती आहे की उत्तर प्रदेशच्या न्यायालयाचे न्यायाधीश पुराव्यांशी छेडछाड करून साक्षीदारांवरती दबाव टाकू शकतात, त्यामुळे माझ्या खटल्यांवरती त्याचा परिणाम होईल. माझ्या अनुभवानुसार उत्तर प्रदेशपेक्षा बंगळुरूमधील न्यायालय अधिक न्यायप्रिय आहेत, त्यामुळे माझी इच्छा आहे की माझे सर्व खटले बंगळुरूमध्ये स्थलांतरित करण्यात यावे. माझ्या मुलाचा ताबा माझ्या पालकांकडे द्यावा, जेणेकरून ते त्याला चांगल्या संस्कारासह वाढवतील. माझी पत्नी आणि तिच्या कुटुंबियांना माझ्या पार्थिवाजवळ येऊ देऊ नका. माझा छळ करणाऱ्यांना शिक्षा मिळत नाही तोपर्यंत माझं अस्थि विसर्जनही करू नका. जर न्यायालयानं भ्रष्ट न्यायाधीश, पत्नी आणि इतर आरोपींना निर्दोष मुक्त केलं तर माझ्या अस्थि न्यायालयाबाहेरील कोणत्याही गटारामध्ये वाहून टाका. माझा आपल्या न्यायालयीन व्यवस्थेवरती फारसा विश्वास नाही, तरीही माझा छळ करणाऱ्यांना जास्तीत जास्त शिक्षा द्यावी असं मला वाटतं. असं झालं नाही तर माझ्या पत्नीसारख्या लोकांचा आत्मविश्वास वाढत जाईल आणि भविष्यात समाजातील इतर मुलांवर अशाच खोट्या केसेस दाखल होतील.
माझे वडील, माझे आई वडील, भाऊ ह्यांच्यावर झालेले खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत. माझा छळ करणाऱ्या दुष्ट लोकांशी कोणतीही तडजोड करू नये, तसंच त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी. माझ्या पत्नीला शिक्षेपासून वाचण्यासाठी खटले मागे घेण्याची परवानगी अजिबात देऊ नये. माझी पत्नी आता सहानुभूती मिळवण्यासाठी माझ्या मुलाला न्यायालयामध्ये घेऊन येण्याची शक्यता आहे, कारण याआधी ती कधीही मुलाला घेऊन न्यायालयामध्ये आलेली नव्हती, कारण की तिला माझी आणि मुलाची भेट होऊ द्यायची नव्हती. त्यामुळे अशा नाटकीपणाला थारा देऊ नये. जर यापुढेही पत्नी आणि तिच्या कुटुंबियांकडनं छळ सुरूच राहिला तर माझ्या आई वडिलांनी न्यायालयाकडे औपचारिकपणे इच्छा मरणाची मागणी करावी. यापुढे देशामध्ये नवऱ्यासह त्याच्या आई वडिलांना सुद्धा मारून टाकावं, जेणेकरून न्याय व्यवस्थेचे एक काळं युग प्रस्थापित करता येईल.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.